भंडारा जिल्ह्याचे लोकप्रिय नेते, माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजन बावनगडे, उपसरपंच, ग्रामपंचायत पेट्रोलपंप ठाणा.
राजन सीताराम बावनगडे, उपसरपंच, पेट्रोलपंप ठाणा. माझ्याकडून माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणयजी फुके यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्यासारख्या सामान्य पक्षाच्या कार्यकर्त्याला श्री चंद्रप्रकाशजी दुरुपकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वात मला उपसरपंचपदी निवड झाली. यांच्या व डॉक्टर परिणयजी फुके यांचा मी खूप खूप आभार मानतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.